निर्भय महाराष्ट्र पार्टीचे तरुण तडफदार उमेदवार आदरणीय जितेंद्र भावी सर यांनी आज आपला उमेदवारी अर्ज नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरून प्रशासनावर कालच्या झालेल्या गरिबांवर झालेल्या अन्याय अत्याचाराची प्रशंसाने टीका केली. काल मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या अनेक दिग्गज नेत्यांना कलेक्टर ऑफिसमध्ये प्रवेश दिला गेला. तसेच आज मात्र निर्भय पार्टीच्या फक्त पाचच कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आतमध्ये सोडण्यात आलं. याविषयी मोठ्या प्रमाणावर भावी सरांनी प्रशासनावर गंभीर टीका केली आणि आपल्या सडेतोड वाणीतून खडे बोल सुनावले. जनताच मालक असल्याचे सांगून नाशिक जिल्ह्यातील जनता निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या पाठीमागे आहे असा उल्लेख यावेळी त्यांनी केला.
माझं नाव जितेंद्र भावे आहे आणि आपण बघायला सुरुवात केलेली जितेंद्र भावेज लाईव्ह. आता आम्ही आहोत जिल्हाधिकारी कार्यालयात. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आमचा आज प्रक्रियेचा भाग म्हणून तिसरा अर्ज आम्ही दाखल केला. या दरम्यान शासकीय यंत्रणांवर कायम कोरडे ओढणारा मी, काल माझा जरा स्वार्थ होता की अर्जामध्ये कुठलं तरी काडी करून अर्ज आमचा बेदखल नको व्हायला, म्हणून त्या दबावाखाली काही बोललो नाही. आज प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अर्थात माझा अर्ज उडवायचा असेल तर ते कसाही उडू शकतात, पण काही गोष्टी निक्षून सांगायलाच पाहिजे. काल इथे अर्ज भरायला आलो त्यावेळेला शिंदे शिवसेनेतर्फे जो अर्ज भरला गेला त्यावेळेला खासदारांबरोबर, माजी खासदारांबरोबर कमीत कमी तीस चाळीस लोक होते आत आतमध्ये. आणि हे जे गेट दिसतंय तुम्हाला, या गेटमधून दाखवा ना ते गेट, या गेटमधून पाचच लोकांना सोडण्याचा प्रघात मी गेले चार पाच दिवस पाहतोय. मग त्या लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर सोडण्यामागचं कारण काय होतं? बरं, काल होते मुख्यमंत्री, काल होते चार पाच कॅबिनेट मंत्री, पण शेवटी माझ्या देशाचं संविधान पंतप्रधानासहित अतिशय सामान्य अशा अंदमान निकोबार बेटावरल्या त्या, ती कोणची जात आहे, अंगावर वस्त्र से सेंटिनरी काहीतरी ती आदिवासी जमात आहे, त्यांना सुद्धा हा संविधानाचा प्रत्येक नियम सारखाच लागू आहे.
सेंटिनरी सेंटिनरी लागू.
तर मग काल का बरं असं घडलं होतं, हा आमचा प्रश्न आहे. आणि यंत्रणेला का बरं स्वातंत्र्य दिलं जात नाही, यंत्रणा त्यांच्या पुढे का दबते, हा आमचा प्रश्न आहे. आणि यंत्रणांनी त्यांच्या पुढे दबू अथवा झुकू नये. त्यांना दिलेली जी वर्दी आहे, म्हणजे जे काही खाकी महावस्त्र आहे, त्या महावस्त्राचा त्यांनी एकदम यथेच्छ वापर केलाच पाहिजे. किरण बेदींचा आपण उदाहरण आहे आपल्याला की इंदिरा गांधींची सुद्धा त्यांनी गाडी अडवली होती, म्हणूनच तर त्या चीफ मिनिस्टरच्या रेसमध्ये राहिल्या दिल्लीला.
तर तुम्ही पण असंच काम केलं पाहिजे आणि थोडासा छळवाद होईल, समजा गडचिरोलीला पाठवून देतील किंवा पेठ सुरगाण्याला पाठवून देतील तर त्या बदल्या स्वीकारल्या पाहिजे. कारण तुम्ही ज्या वेळेला शासकीय नोकरीत येतात त्यावेळेला सगळ्या बदल्या, बढत्या, त्याच्यातला छळवाद, त्याच्यातला पेट्या खोक्यांचा व्यवहार हा तुम्ही स्वीकारलेला असतो. त्यामुळे बदल्यांचं फार बाऊ करण्यात अर्थ नाहीये. कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जर आपली नेमणूक असेल तर कायद्याची अंमलबजावणी करण्यातच तुम्ही मशगूल आणि मदमस्त राहिले पाहिजे. मदमस्तचा अर्थ कसा की त्या वर्दीच्या अधिकाराच्या बाबतीत वापरलेला हा शब्द आहे, नाही तर मदमस्त म्हणल्यावर तुम्ही आमच्यावरच उलटे पालटे व्हायचे सगळे, असं नको व्हायला. <laughs> तर म्हणून मी काळजी घेतोय त्या शब्दाच्या बाबतीतली. तर त्याचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो आणि निवडणूक प्रक्रिया ही सर्वांसाठी समानतेनं लागू झाली पाहिजे याच्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी आता निकाल लागेपर्यंत काळजी घेतील ही अपेक्षा आहे. पुन्हा एकदा निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या माध्यमातून अगदी निर्भयपणे, निडरपणे आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यांना सगळ्यांना कायदा सारखाच लागू झालाच पाहिजे, याच्याच साठी आमचा जन्म आहे आणि हे आम्ही हा या संदर्भातला लढा जो आहे तो निकराने देतच राहणार. सर दोन मिनिटं.
तर भावे सरांनी ही शैला साजेशी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर आम्ही इथे उभे राहून इथे प्रतिक्रिया देतोय कलेक्टर ऑफिसच्या जवळ, बाजूला पोलीस पण उभे आहेत. पण असं नाही की भावे सरांनी इथे प्रतिक्रिया दिली. आता आम्ही जेव्हा मध्ये गेलो, आम्ही पाचच लोक गेलो नियमाप्रमाणे, भावे सरांसोबत आम्ही चार जण गेलो, तरी ते आम्हाला सांगत होते पाचच बरं का, पाचच बरं का. कोण? पोलीस. भावे सर म्हटले हो पाचच आहेत म्हणे, काल तुमच्या सगळ्या सिस्टमला पॅरालाइज झालेला होता पाहिलंय म्हणे मी, आम्हाला पाच सांगताय म्हणे तुम्ही. तर त्यांच्या तोंडावर सुद्धा भावे सर बोलतात. तर ही सगळी जी आहे याच्या संदर्भामध्ये
कॅम्पसमध्ये आळवले यांना.
नाही, परवानगीला आल्या.
हे बघा कलेक्टर कचेरीमध्ये. तर विषय असा एक होता, अजून मी गेल्या तीन चार पंचवर्षीपासून एक मागणी करतोय कधीपासून इलेक्शन कमिशनकडे, भावे सरांच्या लाईव्हवरून लोकांपर्यंत ती जावी. काय होतं, हे जेवढी यंत्रणा काम करते, जेवढे सरकारी कर्मचारी काम करतायत, जेवढे लोक काम करतायत, यांना पोस्टल मतपत्रिका येतात पोस्टाद्वारे, आणि मग ती मतपत्रिका या कर्मचाऱ्यांनी ज्या उमेदवाराला मतदान करायचंय ते टिक करून पोस्टात जाऊन टाकायचंय. पण तसं होत नाही. त्या सगळ्या मतपत्रिका कोणीतरी एक जण जमा करून घेतो, हे उमेदवार हे जमा करून घेतात आणि ते हे हे पोस्टात जाऊन टाकतात. उमेदवाराचा एक माणूस जाऊन पोस्टात टाकून येतो, पण पत्रिका मात्र इथे जमा होतात. तर हे जे आहे हे बंद केलं पाहिजे. ज्या निवडणूक कर्मचाऱ्यांची निवडणुकीसाठी ड्युटी आहे त्यांच्या आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदरच त्यांचं मतदान घेतलं पाहिजे, म्हणजे ते गुप्तपणे मतदान होईल. तर यातला हा ही जी कमतरता आहे ही दुरुस्त झाली पाहिजे. ही एक मागणी या फेसबुक लाईव्हच्या द्वारे मी करतो.